तर बघा, इथे मशीन लावलेली आहे. तर या मशीनने आता काय कशी जाळी घेणार वरती का किंवा काय करणार ते आपल्याला दिसेल. हे खूप उंचावर आहे. खालून कोणतरी ओरडतं, तर आपण काही पुढे जाऊ शकत नाही, त्यांच्या कामामध्ये अडथळा घालू शकत नाही, कारण काम रिक्स आहे. पण ते करता इथं खूप अशी घाण होती. तर इकडे महापालिकेचा बोर्ड लागलेला आहे, मानव निर्मिती आपत्ती जपा. तर ही बघा, नैसर्गिक आहे म्हणून इथे भविष्यामध्ये काय हानी होऊ नये म्हणून हे करायला करण्यात आल्या करतात म्हणजे असं. तर हे काम कोण करतंय? तर हे आमच्या विभागातले. हे बघा बघा, वर विमान आलंय बघा इथे. हे विमानाचं ना सिग्नल आहे लागलं. इथे सिग्नल होता, आता नाहीये, पण हा विमानाचा सिग्नल आहे. तर हे सांताक्रूजला चाललेलं आहे. तर इकडे बघा, विमानतळ आहे इकडे ह्याच्या पाठीमागे. तर हे टेम्पररी बाथरूम केलेले आहेत. तर बघा, इथे भारी काम चाललेलं आहे. चला, ज्यावेळेस बसल जाळी त्यावेळेस आपण येऊ. आता उगाच कामामध्ये करणं बरोबर नाही मध्ये मध्ये. चला, रिमझिम पाऊस येतोय, पावसामध्ये कामं करतात बघा, जीवावर जोखीम घेऊन. तर खरंच या कामगारांचं खरंच कौतुक करावं वाटतं. चला, हीच काही तर त्यांच्या कामामध्ये असलं. चला बाय, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर बघा, इथे एकनाथ शिंदे आले होते, तर त्यांनी ते राहून इकडे सगळं खाली असं पाहिलं होतं. बघा, तो हा व्हिडिओ आहे. तर बघा, इथे अजून हे काम चालू आहे, काम काही संपलेलं नाही. तर इथे अशी लावलेली आहे बघा. तर खूप हवा सुटलेली आहे. तर भरपूर वारं सुटलेलं आहे, भीती वाटते, पण हे जीवावर काम करतात बघा. आता वारं सुटलेलं आहे किती, तर आपल्या इथं उभा राहण्याची इच्छा होत नाही, तर आपण पडू काय करू. पण हे लोक बघा कामं करतात, त्यांना अशी भीती पण वाटत नाही की आपण पडू काय करू. पण म्हणजे काम खूप रिस्की आहे, तरी पण हे लोक कामं करतात. आणि हीच ती मशीन आहे जी आतपर्यंत खोलपर्यंत ती 33 फूट आतमध्ये गेलेली आहे. तर असं काय ते बोलत होते, मला तर काही समजलेलं नाही, पण ती हीच मशीन आहे. तर बघा, ही खूप अशी दरी आहे, त्या दरीच्या वरती लोक कामं करतात. वारा सुटलेला आहे, पावसाचाच आहे, वातावरण पण झालेलं आहे. तर खूप रिस्की काम करतात हे. तर एवढी अशी लावून झालेली आहे, तर खालपर्यंत आहे, तर आपण काही दाखवू शकत नाही. तर ही एवढी लावून झालेली आहे, हे आपल्याला एवढं काही समजत नाही, पण मी टाकत आहे, कारण माझ्या चॅनलवर मला काहीच आता सध्या नाही आहे.
त्यामुळं मग आता हे आता जे आता आपल्या शेजारी पाजारी किंवा आता हे घर तर त्यांनी तुम्हाला दाखवत आहे. ही मशीन चालते जोरात, आवाज बघा, खूप असं भीती वाटते, भयानक आहे हे. पण हे लोक काम करतात, त्यांचे खरंच खूप धन्यवाद म्हणावं लागेल. आणि ते बघा, एवढं विमान चाललंय बघा हे वरती. चला चला, बाय. आता हे काम पूर्ण झालेलं आहे वाटतं, अजून ते तिथपर्यंत आहे. तरी दरड कोसळल्यामुळे जाळी लावलेली आहे. ही बघा कशी जाळी लावतात. किती अवघड काम आहे, किती रिस्की काम आहे, जीवावरचं काम आहे, तरी हे लोक करतात. चला, काय करणार, पोट आहे, पोटासाठी करावं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.